Prashant Koratkar यांच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नागपुरात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेलतरोडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रशांत कोरटकरचा पोलिसांकडून सध्या शोध सुरू आहे. इंद्रजित सावंत यांना धमकी आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरवर आता नागपुरातील बेलत रोड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सकल मराठा समाज आक्रमक झालाय. प्रशांत कोरटकरवर गुन्हा दाखल करण्याची मागणीनंतर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर कोल्हापुरात गुन्हा दाखल झाल्यानंतर कोल्हापूर पोलीस नागपुरात मागील 2 दिवसांपासून तळ ठोकून आहेत. त्याचबरोबर प्रशांत कोरटकर याचं लोकेशन मिळवण्यासाठी प्रयत्न करण्यात येतोय. तर कोल्हापूर पोलिसांचं पथक शोध घेत आहे. त्यासोबतच बेलत रोड पोलिसांचे 3 वेगवेगळे पथक मध्य प्रदेशसह संशय असलेल्या भागात जाऊन शोध घेत आहेत आणि यात मुंबई, इंदोर यासह वेगवेगळ्या ठिकाणी गेल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. तसेच सायबर पोलिसांच्या माध्यमातून प्रशांत कोरटकर याचा शोध पोलीस घेत आहेत. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, प्रशांत कोरटकर याच्या अडचणीत वाढ होताना दिसतेय. नागपुरात त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. इंद्रजित सावंत यांना धमकी देण्यात आली होती आणि याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती आणि त्यानंतर प्रशांत कोरटकर याच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली, आंदोलनं करण्यात आली, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी मागणी करण्यात आली आणि आता प्रशांत कोरटकर फरार आहे. त्यासोबतच आता पोलीस त्याचा शोध घेताना दिसत आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, कोल्हापूर नंतर नागपूरमध्ये देखील प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात जे आहे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या संदर्भातली जी काही पण माहिती आहे ती पोलिसांनी या अगोदरच आपल्याला सांगितलेली होती आणि त्या संदर्भात पोलिसांनी जे आहे चौकशी देखील सुरू केली होती. मात्र पोलिसांना चकमा देत जे आहे नागपुरातून प्रशांत कोरटकर नागपुराच्या बाहेर गेलेले आहेत, तर हे होता कामा नये, त्याकरिता पोलिसांनी लक्ष दिलेलं नाही हे इथे स्पष्ट झालेलं आहे. आणि प्रशांत कोरटकर आता पोलिसांच्या हाती लागत आहे की नाही याकडे बघणं तितकंच महत्वाचं आहे.
जी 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 धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.